नमस्कार. सायली प्रतापरावांना बोलत असते, बाबा आता तरी तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. मी या घराला लागलेली वाळवी नाही, तर मी या घराचा विचार करणारी सून आहे. खरं सांगायचं तर प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवला तर कदाचित कदाचित आपलं हे घर सावरणं मला सोपं पडेल. तेव्हा लगेच कल्पना बोलते, गप्प बस, या घराला लागलेली तू वाळवीच आहेस आणि खरं सांगायचं तर तुझ्यावरती आता माझा कसलाच विश्वास राहिला नाही. तेव्हा सायली बोलते, आई खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला तुम्ही स्वतःच्याच गोष्टींचा विचार करताय. म्हणजे माझ्याकडून चूक झाली मी मान्य करते, मी नाकारत नाहीच, पण प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा नाही, मी कोणत्याच गोष्टी नाकारू शकत नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी पूर्णाजी बोलते, कल्पना पुरे, उगाच गोष्टी ताणू नकोस. खरं सांगायचं तर सायलीने आपली फसवणूक केली, पण सायली एका गोष्टीनंतर कधीच खोटं बोलली नाही. तिने फक्त कॉन्ट्रॅक्ट मॅरेज लपवलं आणि तन्वी मात्र पदोपदी आपल्याला खोटं सांगत असते, पदोपदी आपल्याशी खोटं बोलून या घरातून पळत असते. त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, आई हे खरं आहे, सायली वहिनीचा अपमान करून तू खूप मोठी चूक करतेस. प्लीज I सायली वहिनीचा अपमान करू नकोस. आणि अश्विन स्वतः सायलीसमोर हात जोडतो आणि मला तिला म्हणतो, खरं सांगू का सायली वहिनी, मला माफ कर, माझंच चुकलं, तुला ओळखायला मी चुकलो. मा तू खरं सांगायचं तर आजपर्यंत मी कायम तुझा विचार केला, पण तू मात्र नेहमीच या घराचा विचार करतेस. सायली वहिनी, कितीही तुझ्याशी तिरस्कारप्रमाणे वागलो, कितीही तुझ्याशी आवाज चढवून बोललो तरीसुद्धा तू मात्र स्वतःचा आवाज अगदी मर्यादितच ठेवलास, कधी आमच्यावरती चढवला सुद्धा नाहीस. त्यावेळेला सायली बोलते, अश्विन भाऊजी तुम्ही माझ्यावरती रागवला होतात म्हणून तुमचा आवाज चढला होता, पण मला कळत होतं ना की तुम्ही माझ्यावरती रागवला आहात म्हणून तुम्ही माझ्याशी असं वागताय, नाहीतर तुम्ही माझ्याशी असं वागला असतात का? जरा तरी विचार करा. खरं सांगायचं तर मला मला या गोष्टीचा आता विचारच करायचा नाही. मला तर आता या गोष्टीच कळून चुकल्या. प्रत्येक वेळेला स्वतःचा विचार करण्यापेक्षा मी माझ्या घरच्यांचा विचार करते, यात मला कमीपणा वाटत नाही. त्यावेळेला प्रिया सायलीवरती धावून जाते आणि सायलीचा गळा आवळत असते. त्याच वेळेला पूर्णाजी प्रियाजवळ जाते आणि जोरात ढकलून देत तिच्या थोबाडीत मारते आणि प्रियाला म्हणते, पुरे कर, तुझी ही नसती नाटकं आम्ही सहन करणार नाही. तन्वी तू ज्या पद्धतीने वागतेस ना त्या पद्धतीने तू आमच्या मनातून उतरतेस. तन्वी आम्हाला तुझी अजिबात गरज नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची तन्वी, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही.
तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता सगळ्याच गोष्टी संपल्यात. लवकरात लवकर मला सगळ्या गोष्टींचा विचार करायचा आहे आणि त्यासाठी मी सगळ्याच गोष्टींचा विचार करणार आणि तुमच्याशी नीट नीट पद्धतीने बोलणार. तेव्हा मात्र तन्वी मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर पूर्णाजी तुम्ही माझा विचार करत नाही आहात, तुम्ही स्वतःचा विचार करताय. पूर्णाजी जरा तरी माझ्या बाजूने उभ्या राहा प्लीज. पूर्णाजी प्लीज, तुम्ही असं वागू नका जेणेकरून मला त्रास होईल. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. पूर्णाजी मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला आता या गोष्टीसंबंधी काही एक बोलायचं नाही. प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करणं आणि प्रत्येक वेळेला त्याविषयी बोलणं चुकीचं आहे आणि मला या गोष्टीचा त्रास होतोय. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीबाबतीत नीट का ते बोलावं लागेल आणि प्लीज जरा तरी विचार करा आणि बोला. मला आता हा विषय उगाच ताणायचा नाही आहे. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे तन्वी, एक गोष्ट लक्षात ठेव, तू या घरात अजूनसुद्धा आहेस कारण तू रविराज आणि प्रतिमाची मुलगी आहेस, नाहीतर तुझ्या झिंजा उपटा तुला फरफटत घराबाहेर काढलं असतं. त्यावेळेला कल्पना बोलते, पूर्णाई तुम्हाला जमणार नाही पण मी स्वतः मात्र हिला ढकलणार. आणि कल्पना सायलीजवळ जाते आणि सायलीला मिठीत घेते. तेव्हा मात्र सायली खूप खुश होते आणि सायली पु कल्पनाला बोलते, आई आज जगातले सगळेच दुःख विसरून जावंसं वाटतंय, फक्त तुमच्या मिठीत राहावंसं वाटतंय. तेव्हा मात्र कल्पना बोलते, सायली मला माफ कर, खरं तर मी माझ्या मुलीला ओळखायला चुकले. सायली प्लीज शेवटची मला एक संधी दे. त्यावेळेला सायली बोलते, एक गोष्ट सांगू का, मला आता या गोष्टीबाबतीत काही एक बोलायचं नाही. मुळात या गोष्टीचा मला विचारच करायचा नाही. मला आता सर्व काही कळून चुकलंय. काही झालं तरी सुद्धा मी कोणत्याच गोष्टीचा विचार करणार नाही आहे. तेव्हा मात्र कल्पना मोठ्याने बोलते, सायली यापुढे मी तुझ्याशी चांगलंच वागेन आणि कायम तुझ्या सोबतच राहीन. सायली मी कधीच तुझा तिरस्कार करणार नाही. खरं सांगायचं तर तुझा मी फक्त आणि फक्त तिरस्कार केला, पण यापुढे मला तुझ्या सोबत राहायचं आहे सायली. तेव्हा मात्र सायली मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला यासंबंधी काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र सायली प्रियाला बोलते, तन्वी तू स्वतःहून या घराबाहेर पड ना, तू उगाचच या घरच्यांना का त्रास देतेस? तन्वी जर का तू स्वतःहून या घराबाहेर पडलीस तर बरं होईल, तुझं थोबाडसुद्धा पाहायची इच्छा राहणार नाही. त्यावेळेला लगेच तन्वी मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला आता काहीच बोलायची इच्छा नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा प्रिया मोठ्याने बोलते, खरं सांगू का, मी इथून कुठेच जाणार नाही. त्यावेळेला सायली बोलते, तू कशी जात नाहीस ते मी बघते. स्वतः सायली प्रियाला घराबाहेर ढकलते. त्यावेळेला अर्जुन सायलीला म्हणतो, मिसेस सायली जाऊ देत, या मुलीला किती दिवस राहायचंय तेवढं राहू देत, शेवटी तिचे दिवस भरले आहेत आणि शेवटी तिला या घरातून कायमचं बाहेर पडायचंच आहे. काही झालं तरी सुद्धा मी तिला माफ करणार नाही आणि मला तिच्याशी बोलायची इच्छाच नाही. आता काही झालं तरी विषय समाप्त. एक गोष्ट मात्र कळून चुकले, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, सायली तुम्ही नका काळजी करू, सगळं काही नीटच होईल. तेव्हा सायली अर्जुनकडे बघत राहते. त्यावेळेला अर्जुन सायलीला इशारा करत असतो. तेव्हा मात्र कल्पना बोलते, नको, या भूताला घराबाहेर काढलेलंच बरं, नाहीतर उगाचच घर उद्ध्वस्त करायचं. तेव्हा मात्र प्रिया घाबरते आणि कल्पनाचे पाय धरत म्हणते, आई प्लीज मला घराबाहेर काढू नका, मी कायम तुमच्या सोबत राहीन आई, मी कधीच खोटं बोलणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर तन्वीला घराबाहेर काढलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.